सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Independence Day.
मित्रांनो, खेलोत्सव दोन हजार पंचवीस पॅरा एडिशनचा आज आहे डे फाईव्ह आणि गेल्या चार दिवसात इंटरेस्टिंग गेम्समुळे आता गेम्स हळूहळू अजून कॉम्पिटेटिव्ह होत आहेत.
कारण आपल्याकडे दमदार प्लेयर्स सुद्धा आहेत आणि मॅचेसची मजा वाढवणारे एकदम स्ट्रिक्ट रूल सुद्धा.
काल झालेल्या पन्नास मीटर पिस्तूल एस एच वन प्रकारात हरियाणवी पुत्र मनीष नरवाल यांनी गोल्ड मेडल मिळवलं.
सिल्वर मेडल मिळवलाय राजस्थानच्या रुद्रांश खंडेलवाल यांनी आणि ब्रॉन्झ मेडल मिळवलाय हरियाणाच्या संदीप कुमार यांनी.
मॅच रंगतदार ह्याच्यामुळे झाली कारण आधीच मनीष आणि रुद्रांश यांच्यामध्ये फुल ऑन काटेकी टक्कर सुरू होती आणि शेवटी बाजी मारली ती मनीषनेच.
याशिवाय युपी आणि आर्मीच्या प्लेयर्सनी सुद्धा उत्तम परफॉर्म केलंय आणि या मॅचेसची मजा वाढवली.
आता आपला खेलोत्सव मिडवे सुरू आहे आणि अर्धा ऑलरेडी संपन्न झालाय असं म्हणायला हरकत नाही.
पण डोंट वरी, आता अजून अर्धा पार्ट बाकी आहे आणि क्लायमॅक्स तर इंटरव्हल नंतरच येतो ना.
त्यामुळे पुण्यामध्ये सुरू असलेल्या या मॅचेस अजिबात मिस करू नका आणि बालेवाडी स्टेडियमला नक्की या.
Khelotsav twenty twenty five.
Khelotsav twenty twenty five.